नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आपण जर या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. GSTच्या स्लॅबमध्ये काही बदल होऊन 5 टक्क्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. 12 टक्क्याचे 5%, 18 टक्क्याचे 12% आणि 28 टक्क्याचे 18% आणि 28% कॅन्सल होऊन 40% ह्या लक्झरियस गुड्ससाठी स्लॅब बनला जाऊ शकतो. त्यामुळे सामान्य कुटुंबावरील GSTचा भार कमी होऊन त्यांची खरेदी करण्याची क्षमता वाढणार आहे. त्यामुळेच पाच आपण FMCG कंपन्या पाहणार आहोत की ज्या आज त्यांनी अप्पर साईड सर्किट मारलेला आहे. तर पहिली कंपनी जी आहे ती Nestle India limited. Nestle India limited ही कंपनी ऑपरेट करते फूड सेगमेंटमध्ये. 1144 रुपयाचे जे शेअर आता ट्रेड करतोय. 2,20,629 कोटी रुपयाचं मार्केट शेअर आहे कंपनीचं. टोटल मार्केट कॅप आहे. कंपनीचा हाय आहे 1389, लो आहे 1000, फेस व्हॅल्यू आहे 1 रुपये. तर कंपनीचे आपण फायनान्शियल बघणार आहोत. कंपनीच्या फायनान्शियलमध्ये जून क्वार्टरमध्ये कंपनीला ऑपरेटिंग प्रॉफिट 1100 कोटी रुपये एवढा झालेला आहे. प्रॉफिट बिफोर टॅक्स 900 कोटी आहे आणि नेट प्रॉफिट 659 कोटी एवढा आहे. तर कंपनीचा नेट प्रॉफिट हा कंटिन्यू वाढत आहे. कंपनीनं मजबूत अशी कंपनीची बॅलन्स शीट आहे. आपण मार्च 2025चा ऑपरेटिंग प्रॉफिट 4771 कोटी, प्रॉफिट बिफोर टॅक्स 4447 कोटी हा इयरली आहे. नेट प्रॉफिट 3314 कोटी आणि मार्च 2024मध्ये 3933 कोटी, मार्च 2023मध्ये 2999 कोटी, 2391 कोटी, 2118 कोटी. म्हणजे नेट प्रॉफिट हा इयरली कंटिन्यू कंपनीचा वाढत चाललेला आहे. या कंपनीचा आपण शेअर होल्डिंग पॅटर्न बघणार आहोत. प्रमोटर आहे 62%, FIIs 10%, DIs 11%, public 15% अशा प्रकारची शेअर होल्डिंग आहे. दुसरी कंपनी आपण पाहणार आहोत डाबर इंडिया लिमिटेड. डाबर इंडिया लिमिटेड 529 रुपयाला ट्रेड करत आहे. कंपनीचं मार्केट कॅप 92,000 करोडचं आहे. करंट प्राईस 519 आहे. हाय आहे 672, लो आहे 420, फेस व्हॅल्यू आहे 1. कंपनीचा आपण फायनान्शियल चेक करणार आहोत. तर जून क्वार्टरमध्ये कंपनीला ऑपरेटिंग प्रॉफिट 667 होता, तो की मागच्या तिमाहीमध्ये 427 कोटी एवढा होता. प्रॉफिट बिफोर टॅक्स 663, नेट प्रॉफिट 508 कोटी.
मागच्या मार्च 2025मध्ये 313, डिसेंबर 2024मध्ये 516, 418, 494, 341. म्हणजे कंपनीने त्यांचे जी बॅलन्स शीट आहे ती मेंटेन ठेवलेली आहे. चांगल्या प्रकारची FMCGमधील यांची बॅलन्स शीट आहे. आपण इयरली जर रिझल्ट बघितले, मार्च 2025मध्ये नेट प्रॉफिट आहे 1740 कोटी, मार्च 2024मध्ये 1811 कोटी, 1701 कोटी, 1742, 1695, 1448, 1446, 1358 अशा प्रकारे मेंटेन असतील यांची डाबर इंडियाची बॅलन्स शीट आहे. आपण यांचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणार आहोत. प्रमोटर 66%, FIs 11%, DIs 16%, government हिस्सेदारी पण याच्यामध्ये आहे 6.07%, पब्लिक 5.69%. तर आपण थर्ड नंबरची जी कंपनी बघणार आहोत, हिंदुस्तान युनिलिव्हर. हिंदुस्तान थर्ड नंबरची कंपनी आहे. 2568 हा त्याचा आत्ता ट्रेड करत आहे शेअर. मार्केट कॅप आहे 6,02,827 कोटी. FMCG क्षेत्रातील भारतातील सर्वात मोठी कंपनी, टॉप वनची कंपनी आहे. करंट प्राईस 2568. काही लोक FMCGचा हत्तीसुद्धा या कंपनीला म्हणतात. कंपनीची बॅलन्स शीट खूप स्ट्रॉंग आहे. कंपनीचा हाय जो आहे 3035 रुपये आहे, लो आहे 2136 रुपये, फेस व्हॅल्यू आहे 1 रुपये. कंपनीची बॅलन्स शीट आपण बघणार आहोत. जून 2025मध्ये कंपनीना नेट प्रॉफिट आहे 2768 कोटी, एवढा नेट प्रॉफिट कंपनीला मिळालेला आहे. मार्च 2025मध्ये 2475, डिसेंबर 2024मध्ये 2989, 2595, 2612, 2600, 2500. म्हणजे कंपनीची चांगली अशी मेंटेन अशी प्रकारची बॅलन्स शीट आहे. तर आपण कंपनीचे इयरली रिझल्ट बघणार आहोत. मार्च 2025मध्ये कंपनीला नेट प्रॉफिट 10,671 कोटी, 2024 10,282 कोटी, मार्च 2023 10,143, मार्च 2022 8,892 कोटी. म्हणजे कंपनीची बॅलन्स शीट ही कंटिन्यू ग्रोईंग फेजमध्ये आहे. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण पाहणार आहोत. तर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न प्रमोटर 61%, FIs 10%, DIs 15%, government 0.7, public 11% अशा प्रकारची होल्डिंग आहे. पुढचा चौथा शेअर जो बघणार आहोत आपण, ब्रिटानिया इंडस्ट्रीज लिमिटेड. तर ब्रिटानिया इंडस्ट्रीज लिमिटेडचा आपण शेअर पाहणार आहोत. 5439 रुपयाला शेअर ट्रेड करत आहे. 1,30,917 कोटीची मार्केट कॅप आहे. जो हाय मारलेला आहे या शेअरने 6473, लो आहे 4506.
आणि कंपनीची आपण बॅलन्स शीट पाहणार आहोत. जून तिमाहीमध्ये कंपनीनं नेट प्रॉफिट जो 520 कोटी केलेला आहे. मार्च 2025मध्ये 559 कोटी, डिसेंबर 2024मध्ये 582 कोटी, सप्टेंबरमध्ये 532 कोटी आणि जूनमध्ये 505वरून या जूनमध्ये 520 कोटी, म्हणजे ग्रोईंग बॅलन्स शीट कंपनीची आहे. कंपनीची इयरली जर सेल्स बघितले, नेट प्रॉफिट 2178 मार्च 2025मध्ये, 2134, 2316, 1000, 1516, 1851 अशा प्रकारची ग्रोईंग बॅलन्स शीट आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण यांचा बघितला तर शेअर होल्डिंग पॅटर्न 50% प्रमोटर हिस्सेदारी आहे, FIs 15%, DIs 18%, public holding 15%. 5 नंबरचा जो शेअर आहे तो आपण बघणार आहोत, Colgate Palmolive India private limited. 60,000 करोडची market cap आहे. करंट प्राईस आहे 2225 रुपये, हाय आहे 3893, लो आहे 2151 रुपयाचा. आणि कंपनीची बॅलन्स शीट आपण पाहणार आहोत. या जून 2025च्या क्वार्टरमध्ये कंपनीने नेट प्रॉफिट 321 करोडचा केलेला आहे. तोच मार्च 2025मध्ये 355चा होता, डिसेंबर 2024 323, सप्टेंबर 395 आणि जून 364. 364वरून 321, म्हणजे यांची जी बॅलन्स शीट आहे ती 364वरून 321 म्हणजे कमी झालेलं आहे प्रॉफिट. कंपनीचे आपण इयरली रिझल्ट पाहणार आहोत. 1467 कोटी मार्च 2025, मार्च 2024 1324 कोटी, 2022मध्ये 1000 कोटी, 2021मध्ये 1078. इयरली कंपनीची बॅलन्स शीट चांगली आहे, फक्त क्वार्टरली कमी आहे. तर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणार आहोत. 51% प्रमोटरची हिस्सेदारी आहे, FIs 20%, DIs 9%, government 0.28%, public 19%. अशा प्रकारे ह्या FMCG companies आहेत की ज्यांच्यामध्ये अकॉर्डिंग टू ब्रोकरेज हाऊसेस यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की FMCG सेक्टरमध्ये बूम येऊ शकतो, का की GST, government GST reform करत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.